माझं नाव बाळकृष्ण ठाकुर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे लग्नगाठ. आम्ही घेतल्या आणाभाका, लग्नाची बांधून गाठ. आम्ही घेतल्या आणाभाका, लग्नाची बांधून गाठ. आम्ही दोघे राजा राणी, संसाराचा मांडला थाट. शरीर जरी भिन्न असले, मन आमचे झाले एक. शरीर जरी भिन्न असले, मन आमचे झाले एक. रामचंद्राची भार्या जणू मी, जनकाची लाडाची लेक. हे तुझे ते माझे न म्हणता काही, हे तुझे ते माझे न म्हणता काही, आपल्यासाठी मिळवायचे. हातात हात घेऊन शून्यातूनच विश्व घडवायचे. दिवस येईल संघर्षाचा, दिवस येईल संघर्षाचा, सोबतीने लढायचे. तो समय आहे संसार मंदिरातली, आपण मात्र ज्योत होऊन जळायचे. खडी मडगी पोटाचा चारा, खडी मडगी पोटाचा चारा, एकटा राबतो कष्टतो बिचारा. होऊन मी हरिश्चंद्राची राणी, घालीन बघ पदराने वारा. झिजला सारा आयुष्य माझ्यासाठी, झिजला सारा आयुष्य माझ्यासाठी, मी त्याच्यासाठी केली काय? देवा त्यांच्या आधी तू मला ने, माझ्या आधी मी त्यांना तुला नेऊच देणार नाही. एकाहून एक वर्ष गेली, एकाहून एक वर्ष गेली, निघून गेली वर्षे 60. माझ्या सत्यवानाची सावित्री होऊन मी दारावरती बघते वाट, दारावरती बघते वाट. नमस्कार.